सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजचा दिवस आहे 54वा आणि माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे ऑनलाईन बिनलाईन. ऑनलाईन बिनलाईन का गं आई अशी तू रोज राहतेस? ऑनलाईन बिनलाईन का गं आई अशी तू रोज राहतेस? उजव्या पायातील चप्पल माझे डाव्या पायातच घालतेस. उजव्या पायातील चप्पल माझे डाव्या पायातच घालतेस. वेणी फणी काही नाही बॉबकट माझा ठेवतेस. वेणी फणी काही नाही बॉबकट माझा ठेवतेस. पाऊस किती पडतो बाहेर तू रेनकोट द्यायला विसरतेस. पाऊस किती पडतो बाहेर तू रेनकोट द्यायला विसरतेस. होमवर्क बिमवर्क चुकतो माझा आणि चुकते माझी वजाबाकी. होमवर्क बिमवर्क चुकतो माझा आणि चुकते माझी वजाबाकी. तुला मात्र तुझ्या पोस्टवरील लाईक मोजण्याचीच फार घाई. तुला मात्र तुझ्या पोस्टवरील लाईक मोजण्याचीच घाई. असला कसला आई मला डबा रोज देत असतेस. असला कसला आई मला डबा रोज देत असतेस. 2 मिनिटाच्या मॅगीसाठी तू माझे आवडते मेथकूट विसरतेस. 2 मिनिटांच्या मॅगीसाठी तू माझे आवडते मेथकूट विसरतेस. रुसवा फुगवा काढत नाहीस, एकटीच का बरं हसतेस? रुसवा फुगवा काढत नाहीस, एकटीच का बरं हसतेस? मी रडून झोपी जाते आणि तू मोबाईलला जोजावतेस. मी रडून झोपी जाते आणि तू मोबाईलला जोजावतेस.